नागपूरजवळच्या चाकडोह स्थित भारतीय सैन्यदल आणि विविध कामांकरता स्फोटके व इतर अन्य उपकरणे तयार करणाऱ्या सोलर इंडस्ट्रीजमध्ये रविवारी सकाळी स्फोट झाला. यात नऊ कामगार मृत्युमुखी पडले तर तीन कामगार जखमी झाले. स्फोटाची घटना समजताच कामगारांच्या नातेवाईकांसह स्थानिक लोकांनी घटनास्थळी धाव घेत आक्रोश केला. खबरदारीची उपाययोजना म्हणून कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कोळसा खाणीकरता लागणारी स्फोटके तयार करताना अचानक स्फोट झाला. यामुळे कारखान्याची इमारत बेचिराख झाली. मलब्याखाली जिवंत स्फोटके सुद्धा दबल्याने मृतदेह बाहेर काढण्यासाठी अडचणी येत होत्या. संरक्षण मंत्रालयाने या घटनेची दखल घेतली असून एटीएस व फॉरेन्सिककडून चौकशी होणार आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सदर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत शोक व्यक्त करत मृतांच्या वारसांना पाच लाखांची मदत जाहीर केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.